नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ, professor and head of unit, Dr. DY Patil Medical College, Pune. मंडळी, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या बाळाला दूध पुरतंय का, बाळ आपलं खूप रडतंय आणि ते का बरं रडतंय. आता या व्हिडिओमध्ये आपण थोडासा तोच विषय अनुषंगाने पुढे घेऊन जाणार आहोत. तो विषय असा की आपलं मूल खूप आजारी आहे, आपलं बाळ खूप आजारी आहे, ते कसं ओळखायचं आणि योग्य वेळेस आपल्या डॉक्टरांकडे कधी सल्ला घ्यायला जायचं, हे आपण हे थोडक्यात बघूया. तर असं आहे की बरेचदा बाळ रडतात, मग असं वाटतं की काय त्याचं पोट दुखत असेल किंवा बाळाला भयंकर भूक लागलेली असेल. पण एका विशिष्ट गोष्टी केल्यानंतर, त्यांना दूध पाजल्यानंतर, पोटासाठी औषधं दिल्यानंतर बरेचदा असं होतं की बाळ तरीही रडणं थांबवत नाही. तर आपल्याला मग असं वाटतं की अरे बापरे, काहीतरी मोठा प्रकार तरी नाही ना, मोठा आजार तरी नाही ना. तर आपण या आजारांची लक्षणे बघू. एक म्हणजे साहजिकच पहिला प्रश्न येतो, आजारपणाचं लक्षण म्हणजे ताप. बरेचदा काय होतं की तोंडामध्ये थर्मोमीटर आपण घेऊन टेम्परेचर घेतो, पण तसं न करता बाळाच्या काखेमध्ये साधारण 3 ते 5 मिनिटं ठेवून टेम्परेचर घ्यायचं असतं. जर सेल्सिअसमध्ये घेतलं तर 37.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त जर टेम्परेचर असेल किंवा जर आपण फॅरेनहाईटमध्ये घेतलं तर साधारण 99.5 आणि त्याच्यावरती असेल तर आपण म्हणतो की बाळाला ताप आहे. अर्थातच ताप असेल तर आपण साहजिकच डॉक्टरांचा सल्ला घेतो, डॉक्टरांना दाखवायला जातो. पण अगदी लहान बाळांच्या बाबतीत, म्हणजे साधारण एक महिना 2 महिन्याच्या आतील बाळांच्या बाबतीत एक लक्षात ठेवायला लागतं बरं का, की बरेचदा खूप जास्त इन्फेक्शन हे टेम्परेचर वाढवणं न दाखवता बाळ थंड पडणं अशा प्रकारे ते प्रेझेंट होतं. म्हणजे काय की बाळ तापलेलं नसतं, किंबहुना बाळ बरंचसं गार पडलेलं असतं, हातपाय थंड झालेले असतात, बाळ थोडंसं निपचित पडलेलं असतं. आणि हे म्हणजे आम्ही त्याला इंग्रजीमध्ये हायपोथर्मिया म्हणतो. म्हणजे कमी टेम्परेचर खूप असणं आणि बाळ थंड पडणं हे खूप आजारीपणाचं एक मोठं लक्षण आहे आणि ते खूप जास्त सिरियस लक्षण आहे. तेव्हा अशा बाळाला त्वरित आपल्या बालरोगतज्ञांकडे किंवा डॉक्टरांकडे घेऊन जाणे. दुसरी गोष्ट आपण बघा, नेहमी आपण बघतो की आपल्याला समजा बरं नसेल, ताप आला असेल किंवा आपण खूप आजारी असेल तर आपल्याला तोंडाला चव नसते, आपल्याला जेवण कमी जातं, आपण खाऊ पिऊ इच्छित नाही. त्याचप्रमाणे जेव्हा एखाद्या बाळाला आजार असेल, खूप ताप असेल किंवा बाळाला इन्फेक्शन असेल तर अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, की बाळ आईचं स्तनपान करतच नाही. त्याला आम्ही म्हणतो रिफ्युजल ऑफ फीड्स. अजिबात त्याला दूध प्यावंसं वाटत नाही. आईने घेतलं स्तनपान करायला तरी पण तोंड फिरवून बाळ झोपून जातं, झोपून जातं बरं का, निपचित पडलेलं असतं, खूप खेळत नाही. आणि साहजिकच काय होतं, अशा वेळेस लघवीचं प्रमाण कमी होतं. म्हणजे दुसरा आणि तिसरा मुद्दा कुठला, की तापाव्यतिरिक्त किंवा खूप थंड पडलेल्या अंगाव्यतिरिक्त जर स्तनपान घेत नसेल, पाणीसुद्धा पित नसेल, म्हणजे अर्थात पाणी आपण कधी देतो 6 महिन्याच्या वरील बाळांना, पण जर नवजात अर्भक असेल किंवा 6 महिन्याच्या आतील बाळ असेल आणि जर स्तनपान करत नसेल, आईने घेऊ इच्छिलं तरी पण दूध पित नसेल किंवा लघवी जर कमी झाली तर अशा वेळेस ओळखायचं की आपलं बाळ आजारी आहे आणि त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जायचं. आता लघवी कमी म्हणजे काय, की साधारण दिवसाला 6 ते 8 वेळा लघवी होते असं आपण बघतो, पण 12 तास झाले एकदाच लघवी झाली अथवा लघवी झालीच नाही असं जर झालंय तर अशा वेळेस पटकन डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरेल. अजून एक लक्षण म्हणजे बऱ्याचदा काय होतं की एरवी छान गुलाबी गुलाबी दिसणारं आपलं बाळ एकदम पेल होतं, एकदम त्याचा रंग उडाल्यासारखं होतं किंवा त्याचे हातपाय थंड होऊन काळे निळे झालेले असतात. ओठाच्या आसपासचा भाग देखील कधी कधी आणि जिभेचा भाग देखील आपल्याला निळसर दिसतो. असं झालं त्याला आम्ही इंग्रजीमध्ये सायनोसिस म्हणतो, म्हणजे निळ्या रंगाचे हातपाय होणं किंवा नखं होणं किंवा तोंड ओठ काळे निळे पडणं. आणि अर्थात कधी काळे निळे पडतात, एकतर कधी थंडी असेल तर किंवा त्याला खूप मोठा आजार असेल तर. अशा वेळेस देखील आपण समजायचं की आपलं बाळ खूप आजारी आहे, आपल्याला त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं अपेक्षित आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एरवी छान आईकडे हसत बघणारं खेळणारं बाळ एकदम निपचित पडलं, त्याची ॲक्टिव्हिटी म्हणजे अर्थातच त्याच्या ज्या बालक्रीडा चालू असतात त्या कमी झाल्या, सुस्तावलेलं आहे, पण झोपून राहतंय, उठवलं तरी फारसं उठत नाहीये, असं बाळ झोपेत नाहीये बरं का, ते बाळ अतिशय आजारी आहे. अशा वेळेस त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बरेचदा अजून काय होतं माहिती का, की बाळाला सर्दी खोकला झालेला असतो आणि या सर्दी खोकला बळावून वाढून बरेचदा काय होतं की बाळाचा श्वासोश्वास वाढतो. थोडक्यात काय तर बाळाला धाप लागते आणि ती धाप लागून ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन बाळ कणायला सुरुवात करतं. आता कणणं म्हणजे काय की प्रत्येक श्वासागणिक त्याला आवाज यायला लागतो. म्हणजे कसं की अ अ अ असा जर आवाज घेऊन श्वास घेत असेल किंवा अशा प्रकारे जर आवाज घेऊन श्वास घेत असेल तर आपलं बाळ आजारी आहे, कृपया त्वरित आपण हॉस्पिटलमध्ये अथवा डॉक्टरांकडे घेऊन जाणं अपेक्षित आहे. आता बरेचदा आपल्याला माहिती आहे की पावसाळ्याच्या सीझनमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये उलट्या जुलाबांचा त्रास होतो. असं दिवसागणिक 10, 15, 20 वेळा जुलाब होतात. मग अशा वेळेस कसं ओळखायचं की आपलं बाळ खूप आजारी आहे? एक लक्षात ठेवा की बाळ जोपर्यंत व्यवस्थित दूध पित असेल अंगावरचं किंवा 6 महिन्याच्या वरतील बाळ जर मीठ साखरेचं पाणी, ज्याला आपण ORSचं पाणी म्हणतो, ते व्यवस्थित पित असेल आणि भरपूर वेळा लघवी करत असेल आणि छान खेळत असेल किंवा त्याचं जर तोंड आतून ओलसर दिसत असेल, अशा वेळेस काळजी करायचं कारण नाही.
पण अतिसार झाला, जुलाब झाले किंवा खूप उलट्या झाल्या, बाळ निपचित पडलंय, अंग हातपाय थंड पडलेत, लघवीचं प्रमाण कमी झालंय आणि तोंडाला कोरड पडलीये किंवा त्याची जी स्किन आहे किंवा त्याची चमडी आहे ती सुरकुतलेली दिसते, अशा वेळेस त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अशा बाळाला कधी कधी IV देखील लागू शकतं. आता पुढील मुद्द्याकडे वळूया की बरेचदा आपण बघतो आणि ऐकतो देखील की बाळाला तापामध्ये फीट येते. बरं, फीट यायचे त्याला आम्ही इंग्रजीमध्ये कन्व्हर्जन्स म्हणतो, अनेक कारणं असू शकतात. पण 6 महिने ते 5 वर्षांमधील बालकांमध्ये तापामध्ये फीट येण्याचं कारण एक असं असतं की त्यांना मेंदूचं आच्छादन नसतं. मग अशा वेळेस काय होतं की ताप पटकन वाढतो आणि मेंदूवरचा थोडासा कंट्रोल जाऊन फिट येते. मग अशा वेळेस काय करायचं ते आपण पुढील एकदा व्हिडिओमध्ये बघूच. पण अशा वेळेस पटकन बाळाला डाव्या कुशीवर घेऊन अंग पुसायचं आणि त्वरित डॉक्टरांचा दवाखाना किंवा हॉस्पिटल गाठायचं. हां, आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट राहिली बरं का, एक म्हणजे की बरेचदा काय होतं की सर्दी झालेली असेल, बाळाला सर्दी खोकला होऊन बाळाच्या कानातनं पाणी येत असतं किंवा पू येत असतो, ही नॉर्मल गोष्ट नाही बरं का. लगेच डॉक्टरांना संपर्क साधावा आणि सांगावं, डॉक्टर माझ्या बाळाच्या कानातनं पू येतोय किंवा पाणी येतोय. कान फुटणं ही नैसर्गिक गोष्ट नाही, ते जास्त आजाराचं लक्षण आहे, तेव्हा त्वरित डॉक्टरांकडे जा. तर आपण ही काही गोष्टी बघितल्या की आपलं मूल काय खूप आजारी आहे हे कसं ओळखायचं. जर बाळ दूध पित नसेल, बाळ ॲक्टिव्ह नसेल, खेळत नसेल, निपचित पडलेलं असेल किंवा खूप सुस्तावलेलं असेल किंवा खूप प्रचंड रडत असेल, म्हणजे काही केल्यास शांतच होत नाही आणि किंचाळून किंचाळून जर रडत असेल तर अशा वेळेस आपलं बाळ अधिक आजारी आहे. आणि अर्थातच जर अतिसार असेल, निपचित पडलेलं असेल, लघवीचं प्रमाण कमी झालं असेल, स्किन आपली सुरकुतलेली असेल किंवा तोंडाचा आतून ओलावा कमी झालेला असेल तर अशा वेळेस डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि अर्थातच जर सर्दी खोकल्यामध्ये श्वासोश्वास वेगाने वाढलेला असेल किंवा ज्याला आपण मराठीमध्ये दम लागणं म्हणतो, दम लागलेला असेल किंवा खूप आवाज घेत श्वास चालू असेल किंवा कढणं चालू असेल किंवा हातपाय काळे निळे किंवा तोंड काळं निळं पडलेलं असेल तर अशा वेळेस आपण डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. यातील अजूनच काही व्हिडिओज जर आपल्याला हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयाच. धन्यवाद.